आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या 131 झाडांच्या कार्यक्रमामध्ये बेलेगावचे सुपुत्र आनंद भंडारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर यांचा नागरी सन्मान. कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बेलेगावचे सुपुत्र IAS मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर आनंद भंडारी साहेब यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रशांत खाडे IFS उप वनसंरक्षक जुन्नर वन विभाग, श्री लहू ठोकळ वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर, बेलेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजू शेठ पिंगट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग शेठ गाडगे, अशोक नाना घोडके, कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वनाथ शेठ डावखर आदी मान्यवर उपस्थित होते. शाल नारळाचा फाटा देत यावेळी आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं उपस्थित सर्वांना वफुर्जा ही वपू काळेंची कादंबरी व गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मनरेगा पंचायत समिती जुन्नरचे दुर्गेश गायकवाड, तर मनरेगा तहसीलचे राजू कुराडे, वनपाल नीलम ढोबळे, वनरक्षक राजेंद्र गाढवे व झाडांचे संगोपन करणाऱ्या हिना शेख, हर्षदा दरवेशी यांचा यावेळी आनंद भंडारी साहेब व प्रशांत खाडे साहेब यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. गेली 6 वर्ष 676 झाडांचे वृक्षारोपण करून ते जतन केल्याबद्दल उपस्थित अधिकारी वर्गाने समाधान व्यक्त केले. यावेळी वृक्षांची आवड कशी असते याचा प्रत्यय आज पाहायला मिळाला. बेल्हे येथील रहिवासी संजय शिंदे व त्यांच्या पत्नी यांनी घरामध्ये एका कुंडीमध्ये वडाचे झाड मोठे केले व ते झाड चाकणवरून भाड्याची गाडी करून ते आज या ठिकाणी आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या उपक्रमामध्ये त्यांनी आणले व ते लावण्यातही आले. आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं त्यांचे अभिनंदनही करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचे प्रणेते सुनील चोरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक विठ्ठल पांडे यांनी केले. आभार वृक्ष समन्वयक तुषार डावकर यांनी मानले. भर पावसात झाले वृक्षारोपण. IAS Anand Bhandari साहेब, IFS Prashant Khade साहेब हे पूर्ण पावसात भिजत होते. शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी, आशीर्वाद वृक्ष फाउंडेशन बेल्हे, आशीर्वाद वृक्षवेध फाउंडेशन अंजनापूर, कर्जत तालुक्यातील खुरंगवाडीचे वृक्षमित्र व बेल्हे ग्रामस्थही यावेळी दोन अधिकाऱ्यांना पाहून त्यांच्यातही ऊर्जा संचारली व पाहता पाहता 131 झाडांचे वृक्षारोपण पूर्णही झाले. मेघराजा बरसत होता, परंतु वृक्षारोपण होतच होतं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
1, 2, 3, 4.
झाडांचा जय जयकार.
झाडे लावा.
थांबा साहेब, उभं राहू त्याच्या फोटो नाही.
गायकवाड साहेब घ्या, गायकवाड साहेब घ्या.
तुषारचं
कुराडे साहेब कुठे? कुराडे साहेब.
हा साहेब उभे राहा ना. साहेब, हो साहेब.